आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
विधानसभेला जयश्री मदन पाटील यांनी निवडणूक लढवू नये या मताचा मी होतो. त्यांना माझा आग्रह होता, तुमच्यावर झालेला अन्याय तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता आला नसल्याने निवडणूक लढवू नये आणि याचा फायदा भाजपला होऊ शकतो असं सांगूनही त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याने माझी कौटुंबिक अडचण निर्माण होऊन त्यांना नाईलाजाने पाठिंबा द्यावा लागल्याचं आणि यामुळे भाजपचा फायदा झाल्याची माझ्या मनात खंत असल्याची प्रतिक्रिया सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
सांगली विधानसभेला जयश्रीताई वहिनी यांनी निवडणूक लढवू नये या मताचा मी होतो. माझा त्यांना आग्रही होता की तुम्ही ही निवडणूक लढू नये. सामान्य विचार वेगळे आहेत, लोकांची परिस्थिती वेगळी आहे, तुमच्यावर झालेला अन्याय तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवता आलेला नाही आणि त्यामुळे ह्या निवडणुकीत पराभव आहे आणि पराभवाबरोबर मतदानही कमी होईल आणि ह्या उमेदवारीमुळे भाजपचा फायदा होऊ शकेल ही कल्पना त्यांना दिली होती. माझा खूप प्रयत्न अगदी शेवटच्या क्षणापर्यंत राहिला की त्या निवडणूक त्या उभ्या राहू नयेत. मात्र त्यांनी निर्णय लढायचा घेतल्यावर आमची कौटुंबिक हा विषय असल्यामुळे माझी अडचण झाली आणि मला त्यांना पाठिंबा द्यावा लागला. मात्र ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा आणि अपक्ष दोन्ही पराभूत भाजपचा फायदा झाला, याबद्दल निश्चितच माझ्या मनात खंत आहे. पृथ्वीराज पाटील या ठिकाणी पराभूत झाले आणि त्यामुळे त्यांच्या मनात नाराजी असणं स्वाभाविक आहे. त्यांची नाराजी समजून घेऊ. या पुढच्या काळात अशा चुका होऊ नयेत आणि ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी जे काय करावं लागेल ते करण्यासाठी माझं सर्व सहकार्य ह्या सर्व मंडळींना असतं.